नमस्कार मित्रांनो, Chala Paisa Yeu Dya या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आज तुमचं स्वागत आहे. जे आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला व्हिजिट करतायत त्यांना विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर तुम्हाला बँकिंग रिलेटेड, फायनान्स रिलेटेड, त्याच्यानंतर इन्व्हेस्टमेंट रिलेटेड, इन्शुरन्स रिलेटेड आणि वेगवेगळे इन्कमचे रिसोर्सेस, ऑनलाईन ऑफलाईन इन्कम कसे कमवायचे यासंबंधी मी व्हिडिओ टाकत असतो. जर कोणी पहिल्यांदा आज आले असतील तर प्लीज पाठीमागचे व्हिडिओ एकदा बघून घ्या, तुमच्या कामाचे व्हिडिओ आहेत सगळे. तर आज आपण एका नवीन टॉपिकला सुरुवात करूया. आज एक मी तुम्हाला नवीन बिझनेस आयडिया देतोय, कंटेंट रायटिंगची सोन्याची संधी. आता कंटेंट रायटिंग म्हणजे काय आणि त्याचा कसं तुम्ही वापर करू शकता त्या संदर्भात आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघूया. आजच्या डिजिटल युगामध्ये कॉन्टेंट किंवा कंटेंट म्हणजेच मजकूर. ओके, कंटेंट म्हणजे मजकूर, मग तो वेबसाईट असो, सोशल मीडिया पोस्ट, जाहिरात, company presentation, email marketing, blog लेखन, यापैकी जे काही तुम्हाला सगळं वाचायला मिळते ना त्याला कंटेंट म्हणतात. आज अनेक जण घरबसल्या महिन्याला 50,000 ते 2 लाख रुपयापर्यंत कमावत आहेत. मध्ये तुम्ही पेपरला वाचलं असेल की मराठवाड्यामध्ये काही मुलांनी स्वतःची एक छोटीशी कंपनी केल्यासारखी केली आहे आणि त्याच्यामध्ये त्या घरामधले सर्वजण त्या कंपनीमध्ये काम करतात मुलं, आणि ब्लॉगिंग नावाची त्यांनी ब्लॉगिंग फील्डमध्ये कंपनी केलेली आहे आणि त्याच्यामध्ये चांगलं त्यांनी उत्पन्न महिन्याला 1-1 लाख रुपयाच्या वर ते कमवत आहेत. तर हे जे कॉन्टेंट आहे, हा जो मजकूर आहे, हा जो वेब्स, ही तुम्हाला आपण जे वाचतोय, आता मी जे तुम्हाला तुमच्याशी बोलतोय ना, हा सुद्धा कॉन्टेंट आहे. कॉन्टेंट म्हणजे वेगळं काही नाहीये. मी तुम्हाला जे वाचून आता दाखवलं ते सुद्धा कॉन्टेंट आहे. याच्यासाठी कुठल्या प्रकारची भांडवलाची गरज नाहीये, कुठली इन्व्हेस्टमेंट नाहीये. ह्याला जागतिक मागणी खूप आहे. याला तुम्ही तुमच्या वेळेप्रमाणे काम करू शकता. अमर्याद कमाई म्हणजे किती अनलिमिटेड तुम्ही याच्यामध्ये कमवू शकता. प्लस व्यवसायाला तुम्हाला डेव्हलपमेंट करायची ही याच्यामध्ये संधी आहे. तर याची सुरुवात कशी करायची, सगळ्यात महत्त्वाचं बघा, तुम्हाला आवड पाहिजे. हा आवडीचा बिझनेस आहे. जर तुम्हाला आवड नसेल, फक्त पैसे कमवायचे म्हणून याच्यामध्ये उतरू नका. तर तुम्हाला जर वाचनाची आवड असेल, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला वाचन असलं पाहिजे. मराठी असेल, हिंदी असेल, इंग्रजी असेल, कोणत्याही तुमच्या भाषेमध्ये वाचनाची आवड पाहिजे. त्याच्यामुळे तुम्हाला लिहिण्याची पण आवड पाहिजे आणि तुमचं शुद्ध लेखन खूप छान असलं पाहिजे. तुम्हाला शुद्ध लेखनाचा सेन्स असला पाहिजे, ग्रामरचा सेन्स असला पाहिजे, व्याकरणाचा सेन्स असला पाहिजे. लक्षात आलं का? एखाद्या वाक्याचा त्याचे वेगवेगळे संदर्भ, अर्थ निघतात, त्यामुळं तिचे एका शब्दाचे कितीतरी अर्थ निघू शकतात. तो याचा जो सेन्स ऑफ ह्युमर आहे तो तुम्हाला असायला हवा. तर तुम्ही अशा पद्धतीनं फ्रीलान्स प्लॅटफॉर्मवर नोंदणी करा. ओके, नेटवर्क काम तयार करा. तुम्ही नमुना काम, एक डिझाईन तयार करा स्वतःचा. नमुना म्हणजे दाखवण्यासाठी लोकांना. तुमचं एक स्वतःचं नेटवर्क तयार करा आणि तुम्ही स्पेशलायझेशन निवडा. आता हे जे मी काय मुद्दे दिले ते तुम्हाला मी स्पष्ट सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं ना, आपण नेटवर्क कुठं तयार करणार? तर सगळ्यात महत्त्वाचं खूप छोटंसं तुम्हाला मी सांगतो. तुमच्या आजूबाजूचे जे व्यावसायिक आहेत, छोटेसे दुकानदार असतील, कुठल्याही प्रकारचे व्यवसाय करणारे, त्यांना भेटा. त्यांना सांगा की मी तुमचा ब्लॉग हँडल करेन, मी तुमचं एखादं सोशल मीडिया अकाउंट हँडल करतो. हँडल करतो म्हणजे काय करतो, त्याच्यावर तुम्ही त्यांचे मजकूर टाकता, म्हणजे त्यांच्याबद्दल एखादी गोष्ट आहे, मग तुम्ही ते कसं ड्रॅमॅटिक पद्धतीनं तयार करून रोज एक पोस्ट त्याच्यामध्ये टाकू शकता. लक्षात आलं? मग लोकांना आवडलं पाहिजे वाचायला. पहिल्या 2-3 लाईनमध्येच लोक ठरवतात की पुढे स्क्रोल करून पुढे जायचे की नाही. त्यामुळे पहिले जे 2-3 लाईन आहेत तेच अट्रॅक्टिव्ह जर बनले तर पुढे तुमचं वाचू शकतील. आणि एक लक्षात घ्या, मजकूर छोटा असला पाहिजे. खूप मोठे मजकूर आजकालचे लोक वाचत नाहीत. खूप मोठं दिसलं ना वाचायला, लगेच स्क्रोल करून पुढे बाजूला जातात. त्यामुळं कमीत कमी लाईन्समध्ये तुम्हाला जास्तीत जास्त मांडता आलं पाहिजे. तर याच्यामध्ये कसं आहे की इतकं लोक याच्यामध्ये कसं शब्दांच्या बेसवर हे असतं, पैसे असतात. म्हणजे तुम्ही एक शब्द लिहिलाय समजा, तर 10 रुपये पासून सुरुवात आहे. समजा एका शब्दाची किंमत 10 रुपये, समजा 10 शब्दामध्ये मांडलं 10 10 100 रुपये. तर अशा प्रकारे जेवढे शब्द असतील तेवढे त्याच्यामध्ये तुमची कमाई असते. पण याच्यामध्ये अट्रॅक्टिव्ह लिखाण असलं पाहिजे, लोकांना आवडलं पाहिजे वाचायला, स्क्रिप्ट चांगली असली पाहिजे थोडक्यात. हे तुम्हाला सुरुवातीला हळूहळू जमेल. तर हा एक चांगला बिझनेस आहे, त्याच्यामध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीने पैसे कमवू शकता. ज्यांना घरात बसून, ज्यांच्याकडे मोबाईल आहे, सॉरी याला कम्प्युटर लागेल, मोबाईलवर होणार नाही, याला लॅपटॉप किंवा एखादं कम्प्युटर आणि नेट लागेल. मग याच्यामध्ये तुम्हाला त्या पद्धतीनं सगळं व्यवस्थित करता येऊ शकतं. तर हा एक छान बिझनेस आहे, करा सुरुवात. काही प्रश्न असेल तर नक्की मला कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि मित्रांना शेअर करा. Thank you very much.